निर्णय घेतला होता की आर पारची लढाई या नारपारसाठी लढूया आणि म्हणून आम्ही या आंदोलनाला ही भूमिका घेतली. मला असं वाटतं की जसे आई घरामध्ये उपवास करते त्या पवित्र भावनेने गिरणा ही माता म्हणून आम्ही आंदोलन. आताच पालकमंत्री, कलेक्टर, कमिशनर यांचे फोन आले, त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्ही तात्काळ बैठक घेऊन सविस्तर या विषयावर आम्ही चर्चा करायला तयार आहोत, तुम्ही कृपया पाण्याच्या बाहेर या, आंदोलन थांबवा.
जिल्ह्यालाच नव्हे तर खानदेशाला वरदान ठरलेल्या गिरणा खोरा खोर याच्यातील नारपार पाणी हे गुजरातला वळवण्याचा निर्णय घेतल्यानंतर या ठिकाणी उद्धव सेना ही आक्रमक झालेली आहे. ब नारपार बचाव कृती समितीच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. मग केंद्र सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचा दहन असो किंवा भव्य ट्रॅक्टर रॅली मोर्चा असो, यानंतर या कृती समितीने आक्रमक पवित्रा घेत कालपासून थेट गिरणा नदी पात्रात या ठिकाणी जलसमाधी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आहे तब्बल चोवीस तासानंतर हे आंदोलन पार लढल्या लढल्यानंतर या ठिकाणी कृती समिती आता बाहेर पडत रास्ता रोको देखील आंदोलन करण्यात आले आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडत आहे असे माजी खासदार उन्मेष पाटील आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर चोवीस तासापासून हे आंदोलन अविरत सुरूच आहे.
नार पार गिरणा हा नदीजोड प्रकल्प अतितुटीच्या गिरणा खोऱ्याला, ज्या खोऱ्यात गिरण्याच्या पेक्षा पाच पट म्हणजे पंचवीसशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होतो, ते पाणी गिरणेच्या खोऱ्यात आणून या तुटीत तूट भरून काढून समृद्ध करता येईल हा विचार साठ वर्षापासून वर्षापासून त्या ठिकाणी होता. मधल्या काळामध्ये केंद्र सरकारने याला पॉझिटिव्हली घेण्याच्या सुतोवाच केले, परंतु दुर्दैवाने गेल्या महिन्यामध्ये केंद्र सरकारने संसदेच्या एका प्रश्नाला उत्तर देताना जलशक्ती मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही हा प्रकल्प रद्द करतोय आणि खानदेशातल्या शेतकऱ्यांच्या एका प्रकारे पाठीत खंजीर खुपसल्याच्या भावना आणि प्रत्यक्ष कृती त्या ठिकाणी केल्याचं चित्र तयार झालं. आणि मग आम्ही देखील होप्स होत्या, कमिटमेंट होत्या म्हणून शांत होतो, परंतु आक्रोश आणि ज्यावेळेस ही सगळी भूमिका बघता आणि पाचव्या टप्प्यात आज आम्ही ते आंदोलन करतोय. आम्ही पाच टप्प्यात आंदोलन केले. जर नारपार त्या ठिकाणी तीस टी एम सी पस्तीस टी एम सी पाणीतलं एकोणवीस पॉईंट पाच टी एम सी की जे आमच्या माधवराव चितळे जल समितीने, जे आमच्या एन डब्ल्यू डी ए हैदराबादची नॅशनल वॉटर डेव्हलपमेंट ऑथॉरिटीने दिलेलं पाणी आम्हाला मिळालं असतं तर आम्हाला दोन लाखपेक्षा जास्त एकर ओलिताखाली असणारी वितरण आणि कालवा व्यवस्था रेडी आहे. मग पांजण डावा असेल, मग चनकापूर असेल, आमचा जामद्याचा असेल किंवा पुढे जाऊन दहीगावचा बंधारा असेल, दोन लाखपेक्षा जास्त एकर जर ओलिताखाली येत असेल तर का नको त्याला त्या ठिकाणी प्रकल्प केला गेला पाहिजे. आणि त्रागा याचा जास्त आहे की मागच्या वर्षी केन बटवा मध्य प्रदेशला ऐंशी हजार कोटी देतात, आता तीन आठ तीन आठवड्यातल्या कॅबिनेटला विदर्भाला शहाऐंशी हजार कोटी तुम्ही देतात आणि चार मंत्री असताना आमच्या गिरण्याच्या खोऱ्याचा विषय तुम्ही मंजुरीला घेत नाही. या उलट नारपारचं गिरण्याचं सगळं डायग्नोस्टिक आपण ज्याला म्हणू की प्रोजेक्ट रिपोर्ट, डी पी आर सगळं तयार आहे आणि वेळेला नळदुर्ग तयार नसताना तो तुम्ही प्रशासकीय मान्यता घेऊन टाकली. आणि मग यांच्या लक्षामध्ये आलं की अरे कांद्यासारखा वांदा व्हायला नको म्हणून राज्यपालाचं फेक पत्र काढलं. परंतु वास्तव असं आहे की आठ वर्षापूर्वी सात बलून बंधाऱ्याचं पण असंच पत्र आम्हाला दिलं, आम्ही अपेक्षेने थांबलो, पण आठ वर्षात एक रुपया दिला नाही. आणि परिणामस्वरूप गिरणाचं जे पाणी आज वाहत आहे हे सगळं तापी आणि पुढे गुजरातला जात आहे. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन तीव्र करत या आंदोलनातून आम्ही सरकारसोबत सचिवांसोबत चर्चा करत नक्की किती पाणी देणार, कसं आम्हाला देणार, प्रशासकीय मान्यता कधी घेणार, त्याला बजेट कशातून देणार, टाइम बाउंड प्रकल्प कसा होऊ शकतो, या दृष्टीने आम्ही आंदोलन अत्यंत रचनात्मक पद्धतीने पुढे नेतोय.
दादा, खरं तर गिरणा खोऱ्यातलं पाणी वळवल्यामुळे कशा प्रकारे याचा शेतकऱ्यांना फटका बसणार आहे?
फायदा होणार. जर गिर गुजरातने घेतलं तर फटका बसणार, कारण की वीस टी एम सीच्या ऐवजी जर साडेनऊ टी एम सी पाणी दिलं तर गिरणा धरणात पाणी येणार होते. तुम्ही म्हटलं ते खरं आहे, फटका बसेल, कारण की गिरणा धरणात जर पाणी आलं नाही तर त्या ठिकाणी जनकापूरला पाणी नाही, डाव्या कालव्याला पाणी नाही, पांधनच्या जामदा डाव्या उजव्याला पाणी नाही, पुढच्या दहीगावला पाणी नाही, इंडस्ट्रीसाठी पाणी नाही, सात शहरांना पिण्याच्या पाण्याला पाणी नाही, सातशे ग्रामीण भागाला पाणी पुरवठ्याला पाणी नाही. त्यामुळे पिण्याच्या, उद्योगाच्या आणि शेतीच्या पाण्याला दहा ते साडेदहा टी एम सी अख्खाचं पाण्यापासून मुकतोय, तो फटका त्याला बसतोय. त्यासाठी आम्ही आंदोलन पुढे नेतो.
दादा, खरं तर आपलं ज म्हणजे कालपासून या ठिकाणी धोधो पाऊस सुरू आहे, रिपरिप पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामध्ये आपण आंदोलन सुरूच ठेवलं आहात, तर त्यामुळे खरं तर आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी आपण आंदोलन करत आहात. तर प्रशासनाकडनं काही प्राथमिक स्वरूपाची चर्चा वगैरे झाली आहे का?
रोज थोडं थोडं मरतोय, त्यापेक्षा या पद्धतीने आम्ही जलसमाधी घेऊन निर्णय घेतला होता की आरपारची लढाई या आरपारसाठी लढूया आणि म्हणून आम्ही या आंदोलनाला ही भूमिका घेतली. मला असं वाटतं की जसे आई घरामध्ये उपवास करते त्या पवित्र भावनेने गिरणा ही माता म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि म्हणून शेतकरी, तरुण, सर्व घटक पक्ष एकत्र येऊन या आंदोलनाची व्याप्ती वाढवली आणि एक एक पाऊल आम्ही सकारात्मक पुढे टाकतोय आणि गिरणेचा खोऱ्याला समृद्ध करण्यासाठी आम्ही पुढे चालतोय.
यदा कदाचित प्रशासनाने आपली दखल घेतली नाही तर पुढील पवित्रा काय असणार आहे?
आणि आम्ही सांगितलं होतं उद्या मोदींच्या सभेत जर काही गोंधळ झाला तर याला जबाबदार पूर्णपणे प्रशासन आणि सरकार असेल. परंतु आत्ताच पालकमंत्री, कलेक्टर, कमिशनर यांचे फोन आले, त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्ही तात्काळ बैठक घेऊन सविस्तर या विषयावर आम्ही चर्चा करायला तयार आहोत, तुम्ही कृपया पाण्याच्या बाहेर या, आंदोलन थांबवा. त्यामुळे आज नार पार गिरणा कृती समितीच्या वतीनं आम्ही निर्णय घेतला आहे की आता एक आमचं पाऊल जन आंदोलनात्मक आणि रचनात्मक काम करायचं आणि दुसरं पाऊल शासनाच्या आणि प्रशासनाच्या पातळीवर त्या ठिकाणी सुरू करायचं. त्यामुळे आम्ही त्या बैठकीचं आमंत्रण स्वीकारलं असून त्या बैठकीच्या साठी पुढचं आमचं तयारी आहे.
ओके, तर खरं तर कलेक्टर अ, म्हणजे प्रशासकीय स्तरावरती ज- सकारात्मक चर्चा करण्यात येईल, त्यामुळे हे आंदोलन स्थगित करावे अशा प्रकारचं अ, कलेक्टरने आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.